नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया मराठी मालिका विश्वातील अभिनेत्रींचे खरे वय. लक्ष्मी निवास या मालिकेतील भावनाची भूमिका अभिनेत्री अक्षया देवधर साकारत आहे. तिचे खरे वय 32 वर्ष आहे. लक्ष्मी निवास या मालिकेतील जान्हवीची भूमिका दिव्या पोगावकर साकारत आहे. तिचे खरे वय 27 वर्ष आहे. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतील वसुंधराची भूमिका अभिनेत्री अक्षया हिंदळकर साकारत आहे. तिचे खरे वय 30 वर्ष आहे. तुला शिकविल चांगला धडा या मालिकेतील अक्षराची भूमिका अभिनेत्री शिवानी रांगोळी साकारत आहे. तिचे खरे वय 30 वर्ष आहे. सावल्याची जणू सावली या मालिकेमध्ये सावलीची भूमिका अभिनेत्री प्राप्ती रेडकर साकारत आहे. तिचे वय 25 वर्ष आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील लिलीची भूमिका अभिनेत्री वल्लरी विराज साकारत आहे. तिचे खरे वय 26 वर्ष आहे. शिवा या मालिकेतील शिवाची भूमिका अभिनेत्री पूर्वा कौशिक साकारत आहे. तिचे वय 28 वर्ष आहे. पारू या मालिकेतील पारूची भूमिका अभिनेत्री शर्वरी सोनावणे साकारत आहे. शर्वरीचे वय 25 वर्ष आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या अभिनेत्रींपैकी कोणती अभिनेत्री आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.